अहो काय डोकं धरून बसले? हा आता डोकं धरून काय ती येणार आहे का?
येणार नाही पण पर घालून गेली.
मग आता तिला जे करायचं तिने ते केलं. आता आई बापाच्या कष्टाची जाण नव्हती तिला, तिने सारा याच्यात नाक घालून टाकलं, गेली निघून. आणि आता काय डोकं धरून करता?
कुठं कशात कमी पडलो रे आपण? काय त्यासाठी काय मसून काय म्हणून केलं नसेल.
आत्ताच्या लेकरांना तो विषय नाही कमी पडायचा, त्यांचं वय आहे, आपण काय सांगतो हे त्यांच्या लक्षात नाही बसत. ते त्यांच्याच नादात असते, त्यांना वाटतं आम्ही योग्य आहेत आणि आपल्याला वाटतं आपण हे दिवस बघितलेले आहेत, आपण अनुभव घेतलेले आहेत. मग ह्या लेकरांना आपण समजावून सांगायचा प्रयत्न केला का त्यांच्या डोक्यात नाही घुसत. त्यांना वाटतं हे जास्त शिकवतात आपल्याला.
सांग ना, पैसे मागितले पैसे सगळ्या गोष्टीला का तिची इच्छा, कपडे पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, मला स्वतःच्या पायावर उभं राहायचं, मग लग्न करायचं, बाबा शिक. हा.
मग सगळं केलं.
तुला बी कसं म्हणजे बिलकुल कसं असं तुला जाणवलं कसं नाही आई आईला सगळ्या गोष्टीची
आता आता कसं जाणवणार? आता पोरगीचं चाललं बाई, कोणाच फोन आलाय? मैत्रिणीच फोन आलाय. बाई काय करते? पुस्तकात ठेवून मोबाईल वय अभ्यास करते. हा बरं आता मला लय जास्त वाचता लिहिता येत नाही, नाही तर ते पाहिलं असतं. पण आता तेवढं तेवढं बोलत होते आणि सारखं बोलून बोलून काय उपयोग आहे मग? जिला करायचं ती कशी करते. मग आपण धाक ठेवा नाही तर काही नाही नका ठेवू.
सगळं लेकरांकडून चुका झाल्या ना, सगळं आई बापा येते त्याचं पार्याळ.
ते तर आहेच हो.
आई बापाला कळत नव्हतं का? हम्म?
आता लोक मलाच नावं ठेवणार, हिच्या आईला माहित नव्हतं का, हिला समजत नव्हतं का, हिचं लक्ष नव्हतं का? पण आता काय सांगावं?
नको नको झालं बघ, काय सांगायचं.
काय लईच घाण चर्चा चालू आहे तुमची दोघांची.
काय नाही आपलं बस, दुसरं काय चालायचं.
काय चालायचं, पोरीने अशी जख मारून ठेवली, तेच टेन्शन, दुसरं काय.
आता काय येणार टेन्शन? तेवढंच येणार, दुसरं काय येणार तरी काय दुसरं टेन्शन? आता केलाय तुमच्या पोरीने एवढा मोठा पराक्रम, ते तुम्हालाच निसरावं लागणार आहे ना. आणि आमची बी त्याच्या बरोबर जाती इज्जत, सगळी इज्जत नाही इज्जत धुळीला मिळावी.
आता हिच्या तर जिभेला हाडच नाही.
काय करणार, काय चुकत आहे तिची.
तरी बी तुम तुम्हाला माझी चूक दिसत असन. लेक लाडाची होती ना, लेकीला हे शिकवायचं होतं, लेकीला कलेक्टर करायचं होतं पार तुम्हाला एवढं शिकवी म्हणत होते लग्न करून टाका, लग्न करून टाका. नाही, आमची पोरगी शिकणार आहे, स्वतःच्या पाया उभा राहणार आहे, मग लग्न करणार आहे. आता गेली पळून, आता कोणाच्या पाया उभा राहते?
आता
मस्त खरंय, पण आता आई बापाची माया म्हणतात ना, तिला लाज नसते. शिकवलं स- सगळं हे केलं
हाय बापाची माया अशी ओटू गेली की पोरीने पार चुनाच लावला.
तर थोडस कुठतरी आम्हाला धीर द्यायचं तर तू आमच्यावर तर काय आम- आम्हाला औषध घालून मारती का मग का आता काय?
ते आता काय बोलावं येईल आता. आता आमचं डोकं आधीच बधीर आणि तू त्याच्यात टोमणे मारू मारू आणि गाळ करू.
अरे तुझ्या जर काही कानावर तुला जर ऐकायला आलं असतं तसं आम्हाला स्पष्ट सांगितलं असतं तर आम्ही त्याच वेळेस निर्णय घेतला असता ना. हम्म?
स्पष्ट सांगत होते पण तुम्हाला स्पष्ट कुठं ऐका येत होतं तवा? माझं स्पष्ट तर ऐका येतच नव्हतं तुम्हाला. चोरून कुणा संग बोलत्यात, कुठं भेटायला जात्यात, कुठं कॉलेज हाय म्हणून एक्स्ट्रा क्लास म्हणून जात्यात. तुम्हाला एवढं सांगितलेलं कळत नव्हतं आणि आता काय बोलून मी उपयोग आहे सगळं झाल्यावर.
आता तू सारंच उकरून काढ. आता ती गेली ना, तू तोय सुरू कर आता.
हा
काय चुकते
विष घेऊन मारायचं ना मग एवढं ऐकून घेऊ.
काय झालं आता?
आता काय बोलत आहे आम्हाला, आता ते आमच्या चुकीने झाली, तिची गेली ती पळून, तर तुम्ही काढा आमच्यावर सगळा राग.
बरोबर आहे. मग आता कामावर गेलो तर पोरं सगळे नाव ठेवायला लागले, माघारी निघून आले माहिती का? गाव तोंड दाखवून द्याय ना पार.
आत- अरे पण मग आम्ही लावलं का तिला? आता आम्हाला नसन टेन्शन आलं.
अरे जेव्हा तुम्हाला दोघाला सांगत होता तिला तिच्याकडे लक्ष द्या, तिचं शिक्षण पाणी बघा काय आहे, तिच्याकडे लक्ष देत नव्हतं तुम्ही.
अरे एक विश्वास असतो पोरीवर का बाबा ही शिकन नोकरीला लागन, आईचं एक हे असतं.
केला आता विश्वासघात.
आता ते लेकराला जाण पाहिजे ना, आपल्या आई बाबा एवढा विश्वास ठेवते तर आपण अशी झक नाही मारावा, नीट घालावा.
याला रांकेल लावलं म्हणलं तिला रांकेल लागलं की करून टाकूत लग्न आता.
तोंड दाखवायला जागा नाही ठेवली त्या पोरीनी. कामावर जाता येईना मला आता.
पोरीला रांग
करावंच काय सांग.
आणि पोरीला रांगीला लावून काय लय दिवे लावलेत पोरीनी तवा असे. आम्ही बी चुली पुढंच आहेत ना, आम्ही पण शिकलो.
घरात बसव का आता बांगड्या घालून?
बसून कसं जमल आता?
मग मग आता कवर टोम नाही ऐकत लोकांचे.
थोडा दिवस होईल त्रास, मग आता जातील लोक विसरून नाही आपल्याला आता
हम्म.
आता तिला फक्त दारात मला दिसू द्यावं, ते तंगडत नाही मोडलं तिथून पुढं.
काय. कशाला येईल आता, तिने एवढी मोठी चूक केली, जाग झक मारली पळाली म्हणलं तिला
मग आता बसायचं तिच्या पाया पडत.
असे बिनलाजे लोक यायला बी घाबरत नाहीत.
नाही, कशाला येईल आता.
आणि आले तर मा
आता कुठं गेली आणि काय गेली?
हे तुमच्या लाडामुळे गेले, दोघांच्या लाडामुळे गेली ती.
आणि माझ्या ह्या ह्या हिश्श्यातलं एक रुपया ही जाणार नाही, ही लक्षात ठेवा फक्त.
अरे लाड ल- का मी कर्तव्य म्हणून केलं, तुम्हाला वाटतंय लाड पण आई बापाचं, प्रत्येक आई बापाचं ते कर्तव्य आहे.
अहो एवढं बी नसतं कर्तव्य, मुलीकडे थोडं तरी लक्ष होतं का तुमचं? सकाळी गेली तर संध्याकाळी यायची. कोणतं कॉलेज आहे तिचं?
वाटतं होतं जाईल कुठतरी अभ्यासाला थांबत असेल.
अरे एक्स्ट्राचे लेक्चर सांगायचे.
हा एक्स्ट्राचे लेक्चर बघा, एक्स्ट्राचे लेक्चर आहे आता. आम्हाला लागले भोगायला ते एक्स्ट्राचे लेक्चर.
एक्स्ट्राचे लेक्चर झालेत ना आता. आता थोड्या दिवसांनी हे लेक्चर येते तरी काय तुम्हाला तपास लागायचा नाही.
नाही ते दिसली ना तरी तिचं पाय मोडणार मी आता. घरात यायचं लांबच राहिली आता परत.
अरे तिचा पाय काय तिचा आता मारून टाकला, आता तिचा ना आपला काही संबंधच नाही, सगळं तोडून टाकलं आम्ही. तिला सांगितलं ना तू आमच्या दारात नको आणि घरात नको, ती येणार नाही आता, तिचा माहित नाही कुठं आहे का मेली का आहे का काय. जशी गेली तसा काय आहे का तिचा पत्ता? मग कुठं बघायचंय तिला आता? तिचं नाही म्हणूनच तिला बेदखल केलं ना.
आता इतके दिवस काढलेच ना आपण, अजून आता काही दिवस राहील डोक्यात, नंतर आपण विसरून जाऊ. चाल काय असतं
आता बेदखल
आपण मस्त विसरून जात, लोक सारखं सारखं आठवण करून देतात, कामावर मन लागा ते माझं माहिती का?
महिना दोन महिने ना आपल्याला हे दुखणंच झालं म्हणायचं. काय असतंय
हम्म.
बरोबर. बघा चला,
जातो रानात ये मागून ये.
नुसतं उद्योग तुमच्या माग.
चार चौघात लग्न लावलं असतं तर एवढं नाव तरी नसतं निघलं. चार चौघात.
हे तर हाय ते इज्जत हेच हे घरचे घेऊ राहिलेत आपले, बाहेरचे तर घेतेत घेतेत, पण हे सून आणि लेक सुद्धा जगून देणार नाहीत आपल्याला नीट.
तर त्यांचं ऐकलं नाही, त्यांची तरी काय चूक. जातो राहणार इथं बसून बी डोक्यात किड पडत आहेत, सारखं तीच गणगण तीच गणगण डोक्यात.
हा या तुम्ही.
तुम्ही कामावरती गेलेला ना, आता कसं काय आला?
आलो आलो. दोन महिने झालं कामाला गॅप होता, टाकलं कामावर काढून, काय करणार
मग आता आता काय ठरवलंय?
आता? काय तो घरीच. आता काय करायचंय
आणि घरी बसून काय करणार?
आता? काय घरी बसून काय करायचं आता? आता
दुसरीकडे जॉब बघा मग चांगला.
एवढं लवकर एवढं लवकर जॉब बघणं होईल का?
मग आता काय करणार, दुसरा ऑप्शनच नाहीये ना, बघितला तर पाहिजेच ना.
हम्म, एक काम कर ना तू, अं, तुझ्या वडिलांना पैसे माग थोडेस, आपण काहीतरी दोन महिने झाले आता माझ्यापाशी बी पैसे नाही काय नाही.
हे बघा, मी पैसे मागणार नाही आता. एक तर आपण पळून जाऊन लग्न केले, आधीच त्यांच्यावर त्यांना राग आहे माझ्याबद्दल, आधीच ते बोलत पण नाहीयेत माझ्याशी, तर मी काय मागू शकत नाही.
असं कसं काय म्हणजे मागू शकत नाही? मग मी पण पळून आलो, माझ्या घरच्यांनी पण मला कुठेही गेले. तुला थांब म्हणत होतो, दोन तीन महिने थांब, सांगू घरी आपण घरच्यांच्या सहमतीने करू.
पण आता कसं मागणार? काय मला म्हणतील, काय बघून केलं म्हणून काय म्हणतील घरातले?
काय म्हणते मग? काहीतरी म्हणतीलच ना, पण देतील काहीतरी.
तुमचंच हे असं आहे, मग मी कशाला राहू इथं?
मी कशाला राहू म्हणजे?
आता हिच
मग
हे जर तू एक काम कर, तू थांब जरा, बोलतोय ना मी.
ह्यांचं मध्येच
काय थांब जरा, माझ्या शिक्षणाचं काय करायचं मी?
होईन सगळं, होईन, थांब सगळं. एक काम कर तू, तू माग तुझ्या वडिलांना पैसे देतील ते. आता तसं पण आपण बरेच दिवस झाले, दोन महिने आलेलो, गेला असेल त्यांचा पण राग.
बघू, मी मागून बघते काय म्हणतायत ते बघते.
पण मला वाटत नाही माझा बाप फोन उचलीन, भाऊ फोन उचलीन, एक रुपयाची सुद्धा मदत करी करणार नाही त्याची मला खात्री आहे. का आता एवढे चिडून आहेत सध्या, मला समजलं एका मैत्रिणीने सांगितलंय माझ
ठीक आहे ठीक आहे, पण मला नाही वाट, ठीक आहे कट.
थांब, हा कट नको, तू कंटिन्यू कर.
माझ्याविषयी ते खूप चिडलेले आहेत.
हा गेलेलो.
पण मला नाही वाटत ते काय पैसे देतील. एक तर ते माझा फोन नाही उचलत, माझा भाऊ पण फोन उचलत नाही, माझे वडील पण नाही आणि माझी आई पण बोलत नाही माझी. तुला पण सगळं माहिती आहे.
अरे उचलतील, गेला असेल.
आणि मला नाही वाटत ते पैसे देतील,
मग आता काय करायचं, उपाशी राहायचं का?
त्यामुळं काय उपयोग पण नाहीये.
मग आता उपाशी राहायचं का आपण?
मग आता काय कराय, ऑप्शन काय आहे? तूच त्याच्यावरती काहीतरी हे कर ना.
आता मला तर काय लवकर काम लागणार नाही.
एक काम कर, तुम्हाला गावाकडे पाठवून दे.
अहो ताई थांबा ना तुम्ही दोन मिनिटं,
तुझं तर मधीच आहे, गावाकडे पाठवून हे पाठवून ते पाठवून.
मग मी काय करायचं तुमच्यामध्ये?
लावतो तुझी सोय आणि तुझी पण लावतो, पण तरी पण तू फोन लाव एकदा,
मी नाही लावू शकत, सॉरी, मी लावणारच नाहीये.
लावून घे फोन लाव.
नाही समजत नाहीये. आईला फोन केला तर ती लगेच बाबांना सांगणार.
अगं ऐक, तू टेन्शन नको घेऊ. तू फोन कर ना मम्मीला.
अगं मला तेच तर टेन्शन आलंय, कुठल्या तोंडाने आईला फोन करू?
आई बाबा आहे ना, ते आई बाबा असतात, त्याच्यामुळे तू टेन्शन नको घेऊ तू.
एकतर तिला माझ्यावरती इतका राग आहे, पळून जाऊन लग्न केले तर करू नको म्हणत असताना, आणि हे असले दिवस बघ बघायला लागणार असतील तर ती काय म्हणाल?
पण एकदा करून बघ ना, काय होतंय पाहू काय बोलते.
बघते मी करून.
टेन्शन घेऊ नको, तू करून पहा.
हॅलो.
हॅलो,
हा आई, मी बोलते.
कोण ग?
एवढं पण ओळखत नाहीयेस का ग मला?
आता तू कोण आहे आमची तुला ओळखायला?
आई अगं तू तरी असं नको बोलूस.
आता कसं बोलायचं तुला? जर आई बापाच्या इज्जतीचे जर काही काळजी नाही लागली तर तुझ्या संग कसं बोलायचं?
अगं चुकले मी, मला पण कळतंय आता खरं तर.
आता काय कळून उपयोग आहे तुला? जी आमची इज्जत गेली ती आता परत येणार आहे का तुझ्या संग बोलून?
पण जाऊ दे ना काय, आता काय करू शकतो आपण? नाही समजलं मला, झाली चूक.
आता तुझी चूक आहे, इथं आम्हाला सगळ्यांना भोगायची बारी आलेली.
एक तर माझ्या नवऱ्याची नोकरी गेली. एक तर
त्याच्यात आम्ही तर काही करू शकत नाही. आता ते तुझं नशीब, तुझ्या मनाने केलं, तू तुझं भोगायचं.
अगं आई असं नको करूस.
मग आता काय करायचंय?
तुझ्याशिवाय कोण आहे मला?
माझ्याशिवाय कोण नाही तुला, कोणच नाही तुला. कुणीच तुम्हाला फोन केला ते बरं केलं. तू जर तुझ्या भावाला केला असता तर जिथं आहे तिथं तुला तोडायला आला असता.
अगं नको ना काय असं बोलूस.
आता दुसरं काही नाही आमच्याकडे. आता तो तर त्या दिवशी धमकी देऊन गेला मला, तुझी पोरगी कुठं जिथं दिसन तिथं मारून टाकेन म्हणे मी. तिने एवढी इज्जत घातली, मला कामावर सुद्धा जाता येईना म्हणे, सगळे पोरं नावं ठेवते.
अगं आई चुकले मी.
तू चुकली तर तू तुझं तिकडंच काळं पांढरं कर, आम्हाला तोंड सुद्धा दाखवायला येऊ नको. आणि ठेव फोन, अजिबात फोन सुद्धा लावू नको आम्हाला घरात कोणालाच.
काय झालं?
तुला सांगितलं होतं ना मी, आई असंच बोलणार आहे माझी.
काय म्हणले पण? तू टेन्शन घेऊ नको, परत कर नाही कॉल. मी काय बोलते, टेन्शन घेऊ नको तू, परत कॉल.
अगं आईचं किती ऐकून घ्यावं लागलं मला, तुला माहितीये का?
मग चूक तुमची पण आहे ना, मग बोलणारच. जाऊन दे, नको टेन्शन घेऊ, मी आहे ना, होईल काहीतरीच. जाऊ दे, चल आपलं जेवण कर.
हे यार काल शुभांजली थोरातचा जामखेडला शो झाला ना लगा.
हा राव, लय भारी झाला.
हो हो बघ ना कसलं इंस्टावर चाललंय राव.
होय, काय पब्लिक आहे.
नादच राव.
मस्त झालाय राव.
काय पब
ही पोरगी आहे ना कमी वयात जास्त फेमस झाली बरं का.
हा राव,
ए जबरदस्त कष्ट लय डेंजरीचं.
काय पब्लिक आहे बघा की राव.
ना ते चावकुट पण मिरजगावकर झालता, लय मारणार पब्लिक होतं, श्रीगोंद्यात झालता लय. आता काय सांगा.
आपण बी ठेवू एखादा कार्यक्रम.
ठेव ठेव. ए, अरे तिकडे.
हा, आणि काय इकडे.
अरे काय काय दिसत नाही एवढ्यात का?
का रे, का थांबलं लय? हा?
काय दिसत नाही.
अरे कुठे आहे तेव्हा ते? घरी होतो काम.
लग्न झालं बेमान झाला का?
हा.
पहिल्यांदा कसं टपरीवर बसायचं आपण.
<laughs> अरे आता आता टपरीचा आणि त्याचा काय संबंधच नाही राहिला ना, आता लग्न झालंय ना.
हा,
पण काय आता कसं?
आपण असं नव्हतं करायला पाहिजे ना तो. पळून कशाला आणायचं, संमतीने करायचं. हा
अरे ती एक चुकी झाली बरं का, पळून झाल्या गेल्यामुळे लय मोठा गोंधळ झालाय माझा.
हा जा ना मेवण्यापाशी माफी मागायची सासऱ्याला यांना, कशाला हे करायचंय?
हा.
यायला मेवना ती माफ करीत असते आता. तसं लावलंय, सांगितलंय बायकोला फोन लाव म्हणलं.
हम्म लय टेन्शन आलं असेल तुला, आहे का नाही?
एक तर नव अरे नोकरी गेली बाबा आधीच तर.
अरे मग हे एक काम कर, टेन्शन दूर करायची एक आमच्याकडे औषध आहे, जमन का?
काय
संध्याकाळी सांगतो.
अ, नाही नाही,
संध्या
संध्याकाळी
आताच नेऊ ते आपण आपण या रोज औषध पित तरी सगळे गम दुःख बिख खुशी हे नादच नाही करायचा.
आताच न्यायचं. हा बरोबर. हा, तिथं तिथं सगळं विसरून जात आहे.
कसलं
आ, तुला काय करायची, तो दुःख विसरणार, अं, सगळं ओके मध्ये होणार.
हा एक हा एक आहे सगळंच.
तुझे सासू सासरे मेवना सगळे ऍक्सेप्ट ऍक्सेप्ट करणार, तुला घेणार घरात.
हा
अ, तुला
असलं कसलं औषध आहे बा?
आहे आमच्याकडं.
हा म्हण,
हा माझ्या सासऱ्याला पाजू, बायकोला बी पाजतो जरा, बायको बी लय.
तुला तुला बायको नाही, बायकोला असतोय
तुला तुला ना तुला पाचतो.
मग मग काय?
जमन का? हा म्हण. हा
मग हा पण काय तिथं सांग की औषध.
हा तुला काय करायचं? हा म्हण.
तू फक्त यायचं काम कर.
बर
हा हा
औषध लय ब्रँडेड आहे.
औषध.
चला ओके, चला आजच चल लगेच, चला आता लगेच, चल लगेच ब्रँडेड औषध आहे बाबा.
ओके ओके, चला आजच चला चला घेऊन.
काय काय त्याचं काय असं.
गो तू नको टेन्शन घेऊ. आता मी बघितलंय काम एका कपड्याच्या दुकानामध्ये, पाच सहा हजार रुपये पेमेंट देतो म्हणाले, तर मी करीन. तू फक्त घरातच लक्ष दे थोडस.
मी देते लक्ष, पण त्यात तुमचं व्हायचं माझं व्हायचं कसं होणार?
असू देत ग, होईल सगळं व्यवस्थित. थोडस आता ह्यांना जॉब भेटेपर्यंत थोडं केलं म्हणून काय फरक पडतो.
जाऊ दे, नको टेन्शन घेऊ. हम्म?
कधी नीट व्हायचं सगळं काय माहिती. तुम्ही काही दारू पिऊन आलाय का?
दारू
दारू प्यायला बरे पैसे असतात तुमच्याकडं?
काय आहे दादा?
अमृत अमृत पिऊन आलाय अमृत. ते टेन्शन विसरायचं औषध आहे, टेन्शन.
एक काम करा ना, आम्हाला आमचं काहीतरी करा आणि मग ते टेन्शन वगैरे विसरा. हा, दारू प्यायला बरे पैसे असतात तुमच्याकडं.
दहा रुपयाला मी तुला काय सांगितलं, तुझ्या बापाला फोन लावतो. बापाला फोन लावला का
बापाला का फोन लाव? पळून जाताना बापाला विचारून आणलेलं का मला?
कोणाला?
पण तू भांडणं का करतोय?
हा. तू गप्प ना, तुला शाळेत जायचंय ना, बस इथं खाली.
आणि बाप माझा काही मदत करणार नाही आणि मी बापाकडनं काही मदत पण घेणार नाही.
बापाकडनं मदत नाही घेणार.
तुझ्या
हे तुला काय बोललो तुम्ही?
अरे तुला कळतं का? इकडे ये.
ए आणि तू ऐक, मी काय सांगतो. तू आहे ना, तू तुझ्या बापाकडून पैसे घ्यायचे काय?
मी आणणार नाही.
आणणार नाही पैसे, आणणार नाही.
अरे हिला हिच्यामुळं मी माझ्या घरच्यांना घरच्यांना वाईट झालोय, घरच्यांना.
मी नाही झाले.
आणि ती बापा कोण पैसे नाही आणीत.
ती नाही झाली का? ती नाही झाली.
तू माझी बहीण आहे का तिची बहीण आहे? ए आणि ऐक, तू आजपासून इथे राहायचं ना.
सोड, सोड तिला, तिला सोड.
काय मी काय सांगतोय, तिला सोड. तू माझी बहीण आहे ना, हा मग तू माझ्या बाजून राहा.
तुझीच बहीण आहे पण हे
तुझ्याबरोबर लग्न करूनच माझी सगळी मोठी बरबादी झाली आयुष्याची.
माझी नाही झाली.
पण तुम्ही भांडणं का करताय आल्या आल्याच?
तुझी नाही झाली? अगं तुझी तू तू एक काम कर, तू इथून चालती हो. पांढऱ्या पायाची अवलाद. आई बापाला वाईट झालो हिच्यामुळे मी.
मी कुठं जाणार आहे हो आता? मला आई बापांनी पण हाकललंय. ह्याच्यासाठी सगळं सोडून आले आणि हा माणूस इतका त्रास देतोय मला.
तू इकडं, तू
शोभताय का तुला? तुला शोभताय का हे सांग.
तू माझ्या बहिणीला बहिणीला बी तुझ्या बाजून केली का आता?
तिने काय मला तिच्या बाजून नाही केलेलं. तू चुकीचं करतो, तुला हे शोभतं का सांग.
तू इकडं, तू तू निघी चालली, चल चल. आणि
शांत बस तू.
तू बॅग भरायचं आणि गावाकडे निघायचं, चल.
आई.
कशाला आली का तू इकडं पांढऱ्या पायाचे? हा, वर तोंड करून निघाली इकडं, आमची सारी चव घालून गेली तर गेली तू. हा, काय तुझं ऐकायचं ग?
काय ऐकून तरी घे ना.
काय ऐकायचं तुझं सांग ना. तू आम्हाला तोंड तोंड जागा दाखवायला जागा नाही ठेवली तू.
अगं आई चुकले मी.
अगं त्या भावाने तुझ्यासाठी काय केलं काय नाही हे तरी तू असं करायला पाहिजे होतं ना.
अगं चुक
हा, तो काम त्यांनी सोडून दिलं, चांगली नोकरी, इतके त्याला ते मित्र त्याला नावं ठेवायला लागले. आज शेतात काम करतोय माझं पोरग. तुला लाज वाटायला पाहिजे ना काही. तू खुशाल तोंड घेऊन आली परत आमच्याकडं.
अगं आई चुकले मी, मला कळतंय की मी चुकले, पण माझ्या नवऱ्याने पण मला हाकलून दिले. मी काय करू अगं?
अगं मनाने नवरा केला ना मग हेच होतं. त्याच्यासाठी आई बापा कसं ग करून द्यायना, पण नंतर आई बापाचा पाठिंबा असतो.
अगं चुकले आई, मी काय करू आता? जीव देऊ का ग म्हणजे तुला?
मग जेव दे नाही तर तुझा काही कर तिकडं, पण आमच्या दारात तू येऊ नको. तू माझ्यापर्यंत आली ठीक आहे, जर तुझ्या भावाने पाहिलं ना बाई तर इथंच मारून टाकेन तुला.
आई नको ना का असं करू, काहीतरी कर ना ग.
काय करायचं तुझ्यासाठी? काय नाही केलं आम्ही दोघांनी, किती तुला जीव घासून लावला. नको नको ती बाई मारण्याची ती सून नावं ठेवायची. ला चालली कॉलेजला, चालली आमक, चालली तेमक, सांगू सांगू कान माझे बधीर पण नाही बाई. पोरगी मै शिकन पायावर उभी राहीन, आणि तो हे दिवे दाखवले आम्हाला.
अगं चुकले काय?
ही कुत्री काय आली परत इथं? तुला कोणी सांगितलं यायला इथं? हा, तो पोट नाही भरलं का आता? होय ग, पर नाक ठेवलं का तू गावात जायला? कशाला आली ही परत इथं?
तिला हाकलून दे, नाही तर मारी नाही मी आता.
आता मारला आणि काही केलं तर ते झालेलं लोक काय हे करणार आहेत का सांग ना तुम्हाला. जी चौक गेली ती गेलीच आहे ना.
कशाला आली पण ती?
आता काय तिचं रडगाणं घेऊन आलेली आहे ती.
लय तोंड वर करून गेली तिकडे ते पोरा संग पळून.
हा मस्त गेलती पण म्हणते ना त्यांना काम गेलं त्याचं सगळं घर गेलं त्यांचं सगळं.
मग आम्हाला काय सांगते आता? अरे तुझ्या बाई आमचं काम गेलं नाही इथं, भीक मागायची वेळ आली ना आता. काय नाही केलं तुझ्यासाठी बरे, ते बापाने मरणाचे केलं तुझ्यासाठी, शिक्षण केलं. आम्ही म्हणत होतो तिचं लग्न लावून द्या, तिच्या शिक्षणाकडे लक्ष द्या. बाप म्हणला नाही नाही पोरगी लय चांगली आहे माझी, असा दिवा दाखवला तो. लाज वाटते का तुला?
तर चुकली तर काय करतो?
अगं तुझं हेच पहिल्यापासून चुकलंय, तिला तो पाठीमाग घातला ना, हेच चुकलं ना तिचं आहे ना, तिला हकलून दे नाही तर.
अरे पण आता तर काय सांगावं आता, चुकी आता माझी तिची कोणाची काही म्हणलं तर झालेली गोष्ट सुधारत नाही रे बाळा. आता तिचा काय प्रॉब्लेम आहे थोडंफार तिचं घे समजून.
जी इज्जत गेली ती काय करायचं आता?
जर आपण लग्न करून दिलं असतं आणि वाटोळं झालं असतं तर काय केलं असतं?
इज्जत गेली त्याचं काय करायचं आता?
आ तिथं हाय इज्जत गेलेली मागं येत नाही आता.
तिला अजिबात घरात घ्यायचं नाही. तुझं शालीन तसं निघून जातो, नाही तर मी घराच्या बाहेर निघून जाईन, कुठं जीव देईन आता.
तू कस काय जीव देतो आता?
मग
हिने आपल्या आजीची इज्जत घातली, हिला मी घरात घेणार आहे का? नाही घेणार मी तिला घरात. मी तेच बोलत होते तिला, तू प्यारा आहे आम्हाला का ती आहे आमचं लेकरू सून.
तिला तिला कळलं नाही का आपला बाप कसा होता, आई कशी होती, भाऊ कसा होता? गेली त्या भिकार भायाच्या संग, आली तोंड घेऊन आता लगेच चार पाच महिन्यात तोंड घेऊन वाग.
तर हे पाय तू तुपलं काय करायचं ते तू तुझ्या पद्धतीने कर, तू काय आमच्या दारात येऊ नको. आणि हे बघ तुझ्या समोरच आहे भावाचं आता काय आहे, त्याच्यापेक्षा ती बया जास्त बोलत आहे आम्हाला.
तू राहू नको इथं अजिबात. ह्यांनी जर तुला घरात घेतलं ना, ह्यांनाच काढून देतात बाहेर आता.
जाय तू, तू काय थांबू नको बाई इथं जाय.
अजिबात तिला घरात घ्यायचं नाही परत.
तर कायच करा, परत गेलीच नाही का तू? आहेच का इथं उभा राहिलेली? हा काय आई कर
अगं आई, कुठं जाणार ग मी?
आता बस आमच्या इकडं, अं, कुठं नाही जाणार तू.
कुठं जाणार केला ना नवरा, जाण त्या संग.
नाही, तू काहीतरी कर ना ग.
आता काय करायचं मी आता हे पाहिलं का तू?
आणि ह्या कधी आल्या?
कोवळा ताटान दिले एक ताटान एक घरातून कोवळ तिची आरती कर.
का काय झालंय? काय झालंय काय? आणि रडतात का मग?
लासन नवऱ्याने हाकलून काय
नवऱ्याने दिलं हाकलून? अयो आता तर अवघडच झालंय.
ती आधीच कमी बोलत होती आम्हाला.
कस काय होत आहे असं झालं?
तुला अजून बी हिची चूक दिसती.
इकडे या बरं तुम्ही. झालं काय तुम्हाला? असं रडू नका. काय झालंय? हा झालंय काय सांगा की आता. का ती पण नाही सांगायचं आम्हाला आता.
नाही ग, माझेच माझं चुकलं, मलाच नाही समजलं आधी.
एवढे भाऊन बाप एवढं प्रेम करतानी या चार दिवसाच्या प्रेमाला भुलून तुम्ही गेलात निघून. हा एवढं त्यांनी तुम्हाला वीस वर्षापर्यंत वाढवलं, ती नाही दिसलं.
खरंच चुकलं माझं.
आता
मग झालं काय तिथं? तिथं सांगतान का नाही?
अहो त्याचा जॉब पण गेला आणि आता रोज दारू पिऊन येतो आणि मारहाण करतो आणि आई बापाकडून पैसे आण म्हणून मागणी करतो मला.
आता हे असं झाल्यावर तुम्ही तरी काय बोलणार हो? कमून हाकलून देऊ राहिला? इकडून हाकलून दिलं, तिकडून हाकलून दिलं, त्यांनी जायचं कुठं? हा
मग तू बी ते संग जा निघ.
आता तू ऐकून घेणार आहे जरा तिचं तिचं ऐकून घे ना.
पर चव घातली तिने, काय ठेवली तिने चव? कामाला जाते का? घराच्या बाहेर पडते का मला?
आता आता पण झाली चूक, एकदा होत असती माणसाकडून चूक, मग काय त्याला माफीच नाही का आता?
रानात जावं लागते तिच्यामुळे कामाला. माफी नाही का मग? तू बी ते संग जा निघून.
असं काय त्याने त्यांनी एकट्यानेच केलंय का? दुनियात कोणी करतच नाही का असं?
तिला कळत नव्हतं जायचं टायमाला. थोडा तरी विचार करायचा नाही रे भावाचा, बापाचा, आईचा.
पण आता झाली ती झाली गोष्ट, त्यालाच पाणी लावून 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 काय होणार आहे का आता?
झाली मग आता काय करायचं? ठेवतो तिला आणि तिच्या नवऱ्याला घरात आणून.
घरात कशाला आणायचंय?
मग
एकदाच काहीतरी तोडगा करू की आपण त्यांच्या नवऱ्याला बोलून.
कुठं ते कुत्रा तर आला सुद्धा नाही. एकटीला पाठवून दिले तिला.
आणि कपडे बिपडे काहीच नाही घेऊन आला तुम्ही, तसं आला तर.
मला हाकलून दिलं त्यांनी.
ते म्हातारं आलं आता, आता ते बी काय उचकन तर काय आहे.
हो इकडे आबा,
काय झालं आता हिचं?
ही बघा आली परत. तिला तिला काय झालंय?
लाज कशी वाटत नाही तुला? बाप, आपला भाऊ, आई सगळ्यांना सोडून गेली, आता परत इथं आमच्या खपल्या काढायला आली. आत्ताशी कुठं सावरलो तो, आम्ही विसरत होतो तुला.
अहो चुकलं माझं, मला नाही समजलं.
आली परत टेन्शन द्यायला.
अरे मारून नाही, झक मारली तर नीट राहायचं ना, करायचं तिथं. हम्म नोकरी गेली वाटतं तुझ्या नवऱ्याची, दारू पिते, तिचे जोडीदार भेटले म्हणे ते दारू पिते, कुठं बी पडते. काय अवदसार सुचली तुला?
बाबा ऐका की माझं, आता आल्यात तर अं, राहू द्या आणि त्यांच्या नवऱ्याला बी बोलून घ्या की काय
काय म्हणती?
हम्म
ती बैठक एकदाच करून टाकू, काहीतरी निर्णय तरी होईल.
घ्या बोलून.
तुझा भाऊ बी त्याच कंपनीत कामाला आहे ना?
हा, आणि त्यांच्या मॅन त्याची मॅनेजरची चांगली ओळख आहे, मी बघते बोलून एकदा, जर झालं तर परत नोकरीला लागत्या.
काय आता ते झाल्या सगळ्या तिच्याकडून चुका, पण आता तिला इथं ठेवून घेऊन का अजून त्रास वाढेल का कमी होईल?
नाही मी म्हणते पाहुणीसारखे आठ चार दिवस राहू द्या आणि बघू ना आपण त्यांना बोलून काय होतंय नेमकं, नेमकं कशात अं, निर्- हा
त्या अगोदर तुझ्या भावाला फोन कर, बघ काय त्याच्या नोकरीचं कर.
काय बघत आता ते तिकून तिचा नवराच दिसतोय का?
ते आता डोलातच आलेला दिसतोय.
अयो त्याच्यात मी
कमरातच लागला.
आव जरा शांतीत घ्या की.
म्हणते दारू पितोय का काय काय नो बाबा.
काय शांतीत घ्या.
आपल्या तर खानदानीत असं कोण नव्हता, असा नमुना बाईने पाहिलाय तबाक. पहा आता याचा अवतार.
अरे काय म्हणू?
आ- अरे अरे राहू दे ना बाबा, आता कसं आहे झालं तर बहिणीचा नवरा आहे काय तू दादा.
नावर आहे.
ए म्हणजे इथे येऊन तू माझा अंगावर घालती काय माझ्या?
ह्यो असा नावर आहे का पियाताड?
होय हा?
मान सांगा घालते काय?
अयो हे कसला माणूस आहे बाई, उलटत आहे.
अरे तुझ्या आहे, अरे तुझ्यावर प्रेम करून तुझ्यावर भरोसा ठेवून त्या बाईनं बाप, आई, भाऊ यांच्यावर धाय मोकलली.
त्यांना वाईट झाली आणि तुझ्यावर भरोसा ठेवून तुझ्या संग आली आणि तू जर ही अवस्था म्हणल्यावर अरे ती फाशी घेऊन मरण ना, तुला लाज कशी वाटत नाही? तुला एक बहीण आहे ना, तिच्यावर असा प्रसंग आल्यावर काय करशील रे?
म्हणजे काय तीच वाईट झाली काय? मी नाही झालो वाईट?
अरे झाला मारली झकता, आता सुधर ना.
हा.
अरे लय रिश नीती नाही भाडकाव, सांभाळून दाखवायचे ना मग.
कशासाठी कशासाठी दारू प्यायला लागला तू?
माझी नोकरी गेली तिच्यामुळं.
हम्म.
अरे ठीक आहे, तू ते सांगायचं ना बघ. हे आम- हिचा हिचा भाऊ बी तुझ्याच कंपनीत कामाला आहे ना, कामाला लागल्या होता परत सोडशील का दारू तू?
हम्म, सोडतो मग.
ठीक आहे भाऊ, तुला परत त्या तुझ्या नोकरीला आहे ना, तुला तिथं त्या सांग रे पुरी, तिथं
सांगते बाबा.
घ्यायला लाव बाई, आता काय करते.
परत जॉईन हो तू आणि दहा पाच रुपये लागले तर माग, पण नको आता त्या लेकराचे हाल करू.
पण ह्यांनी जर असंच करीत राहिले तर कसं तरी माघारी घेते ते. सांगा तुम्हीच, कंपनीत कसं घेते?
हाय का तयारी? दारू सोडतो का?
हा, सोडतो. माझी नोकरी लागली तर तर सोडतो मी.
काय अवस्था करून ठेवली यार त्या पोरीची, तिला बी कळालं नाही.
काय नमुना पाहिला बाई पोरीनी, सारी चव घातली.
तुझ्या आई बापाशी बी बोलतो मी, तुझ्या नोकरीचं बी पाहतो. आता मारली न झक, आता नीटनाटक राहा, दाखवा समाजाला.
हे अजून असं पिऊन असं चव घालते ना अजून.
अशी चव घाल्यावर घालीत बसल्यावर तुझ्या आई बापाला तरी लय तिकडे बरं वाटत असेल का?
उभं राहते त्याला.
सगळं सोडून आल्या तुमच्यासाठी, एवढं सुख सुविधा.
करणार आहे का तिच्यावर खरं मनापासून प्रेम करतोस का तू?
हा मग उगाच लग्न सांभाळून माझी नोकरी लागली तर दारू सोडून मित्रांच्या नादाने पेलो मी.
सांभाळणार आहे का तिला?
त्याला नीट बोलता नाही आता सध्याच्या.
एक संधी देऊ त्याला, जाऊ दे, हम्म?
मित्र म्हणजे टेन्शन जात सगळं.
बरं जाऊ दे, चला.
मा
ऐक आता थोडस समजून घे. हा,
मा
मला तुम्हीच.
काय करावं बाई पोरं आता.
तिने तरी कवर सहन करायचं. तिला जीव लाव भाऊ. हम्म.
मा चुकलं, जाऊ द्या.
चला, मी पण बघते ते कुठे गेले.
जेवली खाल्लंय का काय?
हम्म.
तिला जेवाय घाल थोडस, जा.
घे त्याला, घे त्या बेवड्याला, घे इकडं.
जा आता जेवा.